नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आता भरपूर बहिणी आहेत की त्या म्हणजे लाखो बहिणी आहेत की त्यांना जून हप्ता आलेला नाही आणि बरेच असे हप्ते त्यांचे राहिलेले आहेत. काही बहिणी अशा आहेत की त्यांना फेब्रुवारीपासून हप्ते आलेले नाहीत. तर त्या बहिणींनी काय करायचे आहे, सरकारने काय नवीन नियम घातला आहे, त्यासाठी सरकारने काय नवीन अपडेट दिलेले आहे आणि तुम्हाला ते अपडेट कसे फॉलो करायचे आहे, तुम्हाला ती प्रोसिजर कशी पूर्ण करायची आहे हे मी संपूर्ण मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला लवकर जाऊन तसे करावे लागेल, म्हणजे तुमचे पुन्हा सर्व हप्ते यायला सुरुवात होईल आणि जूनचा हप्ता पण तुम्हाला पुन्हा यायला सुरुवात होईल. त्यासाठी तुम्हाला जे काही सांगितलं आहे सरकारने ती प्रोसिजर पूर्ण करावी लागेल. त्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ नीट बघा.